उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. उद्या 24 डिसेंबर आहे, रविवार आहे. उद्या चंडी याग आहे. आपल्या जवळच्या केंद्रामध्ये चंडी यागासाठी अवश्य जावं. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सप्ताहामध्ये जो 2 सप्ताह असतात वार्षिक, एक स्वामी पुण्यतिथी आहे आणि एक दत्त जयंती आहे. त्याच्यामध्ये स्वामी याग महाराजांचा आपले आराध्य दैवत भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांचा स्वामी याग आज झाला. तसा चंडी याग, चंडी यागामध्ये दुर्गा सप्तशती म्हणजे माता लक्ष्मी, माता सरस्वती, देवी आई आपली कुलदेवता, जे चंडी यागामध्ये जे बसतात त्यावेळेस देवी आई 100% येत असते. मागच्या वेळेस पण आली होती आणि प्रत्येक ठिकाणी येत असते. कुठे येत असते? जिथं पवित्रता आहे, आपलं मन पवित्र आहे, त्या जागी देवी आई अवश्य येत असते. जेव्हा तुम्ही आता उद्या केंद्रामध्ये जाणार तेव्हा दुर्गा सप्तशतीची आपली पोथी घेऊन जायची. दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे ते आपलं स्वतःच घेऊन जायचं, आपली जपमाळ घेऊन जायची, आपलं आसन घेऊन जायचं आणि पाण्याची बॉटल आपली स्वतः घेऊन जायची. एवढ्या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन जायच्या. आणि हवन करताना ज्या हवनसाठी ज्या काही सेवेकरी ज्या बसतील त्याप्रमाणे त्यांनी हवन करताना मध्ये बोलायचं नाही, मृगमुद्राने हवन करायचं आहे. परत चंडी याग म्हणजे काय, आपण देवीचा जो याग करत असतो, दुर्गा सप्तशती आहे ती वाचन करत असतो, त्याचा स्वाहा करत असतो. ज्यांचे लग्न जमत नाही, ज्यांच्या नोकरीमध्ये प्रॉब्लेम आहे, ज्यांचे लग्न जमून घटस्फोट झाले, ज्यांचे खूप प्रॉब्लेम असेल, म्हणजे अति प्रॉब्लेम असेल, त्यांनी तर दुर्गा सप्तशतीचे रोज 2-2 अध्याय वाचायला पाहिजे. उद्या सुट्टी आहे, रविवार आहे, तर सर्वांना कळकळीची विनंती आहे, ज्या सेवेकरी ताई असेल, दादा असेल, कोणी असेल, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, जवळच्या केंद्रामध्ये जा, तिथं दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे. सकाळी 10:30च्या आरतीनंतर असता, आरती पण महाराजांची भेटेल तुम्हाला. 10:30च्या आरतीनंतर चंडी याग आहे. साक्षात माता भगवती उद्या येत असते, म्हणून चंडी यागाला सर्वांनी अवश्य जा. दुर्गा सप्तशतीचे पाठ जेव्हा आपले चालू असतात तेव्हा, दुर्गा सप्तशती जेव्हा चालू असेल तेव्हा मध्ये मध्ये कोणाशी बोलायचं नाही, मौनव्रत धारण करायचं आणि नवार्ण मंत्र म्हणायचा. नवार्ण मंत्र कोणता? ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चय हा मंत्र आहे. आता तुम्ही म्हणणार दादा ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहे, पण ज्यांच्या जवळ केंद्र नाही, ज्यांच्या जवळ मठ नाही, ज्यांच्या जवळ काहीच नाही, त्यांनी काय करायचं? त्यांनी त्यांच्या जवळ काही नसेल, जवळपास असेल तुम्ही अवश्य जा, पण नाही तुमच्या जवळ नाही तर तुम्ही घरी पण दुर्गा सप्तशती वाचू शकता. पण घरी वाचण्यापेक्षा जर तुम्ही केंद्रामध्ये गेले तर तिथं तुम्हाला त्याची एनर्जी चांगली भेटत असते.
आणि पाठ वाचताना मोठ्याने वाचायचा. पाठ जेव्हा दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण घेणार, 14 अध्याय पूर्ण घेणार आहे, तर ते अध्याय झाल्यानंतर आपल्याला मनामध्ये एक शक्ती निर्माण होते आणि आपलं आसन आहे ते सोडायचं नाही. पाठ करत असताना, दुर्गा सप्तशती वाचन करत असताना मध्ये कोणाशी बोलायचं नाही, मोठ्याने पाठ वाचन करायचा आणि मध्ये मध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, पण मोठ्याने वाचायचं, नुसते डोळे फिरवायचे नाही, हाताने नुसतं हे करायचं नाही आणि मध्ये मध्ये बोलायचं नाही. कारण की कसं होतं, आज स्वामी याग झाला, स्वामी चरित्र सारामृत झालं, आपण कोणतीही सेवा करत असतो, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, भागवत पारायण असेल, कोणतीही सेवा आपण करत असलो तर आपण एकाग्र चित्तेने करायला पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करायचं नाही. खूप जण काय करतात, नुसतं फॉर्मॅलिटी करतात, म्हणजे नुसतं करायचं, तसं नका करू. मन आता एखाद्या वेळेस आपण पैसे मोजत असो, बँकेमध्ये तुम्हाला 1 लाख भेटले, तुम्हाला पैसे मोजायला सांगितले, कसं एकाग्र होऊन, म्हणजे आपली सगळी शक्ती, आपले डोळे, पंचेंद्रिय आपले एका गोष्टीवर असतात, त्या पैशावर आपलं लक्ष असतं. तसंच जपमाळ करताना, दुर्गा सप्तशती वाचताना, स्वामी चरित्र वाचताना आपलं मन स्थिर पाहिजे. उद्या एक काम कमी झालं तर चालेल, पण तुम्ही जवळच्या केंद्रामध्ये जावं, तिथं चंडी यागाला दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य वाचावा. तुम्ही म्हणाल आमच्याकडे पोथी नाही काही नाही, तुम्ही जा केंद्रामध्ये, नुसतं ऐकलं तरी, श्रवण केलं तरी पण तसं पुण्य आहे. आणि उद्या रविवार आलेला आहे, चंडी याग जेव्हा देवीचा जय जयकार करतो सगळेजण, उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, अंगावर काटा येतो डायरेक्ट. ही देवीमध्ये ताकद आहे, देवी आईमध्ये एवढी ताकद आहे. म्हणून तुम्ही जेवढे मनापासून करणार, मन शांत ठेवणार, मनामध्ये दुसऱ्याबद्दल वाईट भावना नाही ठेवणार, कोणी तुमचा अपमान करो, तुम्हाला त्रास देऊ, काही करो, 7 दिवस कोणाला काहीही बोलायचं नाही. मन शांत ठेवून उद्या दुर्गा सप्तशतीची पोथी घेऊन जा, जवळच्या केंद्रामध्ये जा, पोथी घेऊन जा, तिथं तुम्ही सगळ्यांनी जो सामूहिक पाठ असतो त्याच्यामध्ये सहभागी व्हा आणि मन शांत ठेवून करायचं. तर माता भगिनींनी प्रत्येकाने उद्या गंध हळद कुंकू जे आहे ते लावायचं, टिकली लावू नका उद्या. हातामध्ये 2 काचेच्या बांगड्या असेल, हिंदू संस्कृतीनुसार जो पेहरा असेल आपला, साडी असेल, त्या गोष्टी करा, कारण की आपण आपला धर्म पाळावा. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, ज्यांचं लग्न जमत नाही, लग्न जमत नाही त्यांनी तर हमखास सुद्धा जायला पाहिजे. दुर्गा सप्तशतीचा आपण पाठ करतोच, पण सामूहिकमध्ये खूप ताकद असते. उद्या रविवार आहे, आजच स्वामी चरित्राला खूप गर्दी होती, खूप गर्दी होती, तर उद्या रविवार आहे तर उद्या खूप गर्दी राहणार, म्हणून अवश्य 10:30च्या आरतीला अवश्य जावं. महाराजांची आरती पण तुम्हाला भेटेल. आरती झाल्यानंतर लगेच नवार्ण मंत्र असेल, महाराजांचा मंत्र असेल आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य होतील. आपल्या जवळपास केंद्र कुठे आहे ते सर्च करा, अवश्य जा.
सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि तिथं गेल्यानंतर कोणाशीही काहीही बोलायचं नाही, आपलं मन शांत ठेवायचं, जे डोळ्यांनी दिसते तेवढं बघायचं, शांत ठेवून कोणाशी आपसात बोलायचं नाही. तर काय होतं, इकडे देवीचे पाठ चालू असतात आणि इकडे लोक गप्पा मारत असतात, काही काही जण मोबाईल खेळत असतात. त्या गोष्टी करू नका. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण पण अवश्य करावं. त्यासोबत माता भगवती, देवी भगवती यांची उद्या अवश्य सेवा करावी. दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य आज जमले आज किंवा उद्या, उद्या दिवसभरात कधीही करू शकता. सामूहिक दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याची ताकद खूप असते. आणि ज्यांना अनुभव घ्यायचा आहे की देवी आई ती खरंच देवी आहे ती, वाराचा झुळूक तरी येईल, काही ना काही गोष्टी होत असतात, देवी आई अवश्य येत असते आणि कोणत्या ना कोणत्या रूपात येत असते. आता उद्या तुम्ही हवनाला बसणार आहे, जे हवनाला बसतील ते हवनासाठी, जे बाहेर बसतील त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगतो. तुमच्या आजूबाजू कोण बसलेलं ते अगोदर पाहून घ्यायचं, अगोदर पाहून घ्या, कारण की नंतर तुमच्या आजूबाजू साक्षात देवी आई पण येऊ शकते. पण तुमचं मन निर्मळ पाहिजे आणि तुमचं एकाग्र पाहिजे. म्हणजे मी जसं सांगितलं की पैसे मोजताना तुमचं मन कसं होतं, तसं पाठ करताना आपलं मन इकडे तिकडे नाही झालं पाहिजे. नाही तर कोणी आलं आपली नजर तिकडे जाते, कोण आलं आपली नजर तिकडे जाते, तसं नाही. कोणी येऊ द्या, राजा येऊ द्या, रंक येऊ द्या, कोणीही येऊ द्या, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. आपली पोथी, आपलं म्हणणं, आपली वाचा आणि आपली सेवा सुरू ठेवायची. साक्षात देवी आई तुमच्या बाजूला येऊन बसेल, तुम्हाला लक्षात पण येणार नाही. म्हणून जी दुर्गा सप्तशती आहे मनापासून वाचन करा, मन शांत ठेवून वाचन करा. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने आपल्या घरातील जे दोष असतात ते दोष कमी होत असतात. आणि ज्यांचा लग्नाचा प्रॉब्लेम असेल, उद्योगधंद्याचा प्रॉब्लेम असेल, ज्यांचा नोकरीचा प्रॉब्लेम असेल, त्यांनी तर रोज दुर्गा सप्तशती पाठ रोज 2-2 अध्याय वाचायचे. त्याला कोणतेही नियम नाही. सकाळी 2-2 अध्याय तुम्ही वाचू शकता. आणि मन शांत ठेवून जर देवी भगवती आणि मल्हारी कवच असेल, मल्हारी पाठ असेल, मल्हारी सप्तशती असेल, त्या पद्धतीने तुम्ही जर सेवा केली तर आपली मूळ सेवा कोणाची आहे? माता भगवती आणि खंडोबा. या दोन सेवा आणि गुरूंची सेवा, या तीन सेवा जर तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. बाकी काहीच करायची गरज नाही तुम्हाला, कशाची कमी नाही पडणार. आपलं चांगलं जरी झालं तरी आपल्या देवाला विसरायचं नाही. दरवर्षी 11 अलंकार असेल ते देवीला व्हायचे, देवीला घेऊन जा. तुमचं चांगलं हो वाईट हो, वाईट काळामध्ये तर सगळेच जातात, सगळे जातात वाईट काळामध्ये, पण जो चांगल्या काळामध्ये जातो, आता माझं समजा कोणाचं सगळं चांगलं चालू आहे तरी पण प्रत्येक वर्षी 11 अलंकार आहे ते देवीला घेऊन जायचे. देवी तुमची कोणती असेल, 3.5 शक्तिपीठी, माहूरची देवी असेल, तुळजापूरची, सप्तशृंगी, कोल्हापूरची, 11 अलंकार आपण घेऊन जायचे. आपल्या देवीचा ताक असेल तो घेऊन जा, पूर्णाचा नैवेद्य घेऊन जा, पूर्णाचे आरती तिथं करायची.
तसंच खंडोबाचं पण करायचं, जेजुरीचा खंडोबा आहे तसं पण आपण करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही वर्षभरातून एकदा जर केल्या तर तुम्हाला सेवा आहे ती सेवा आपली शांत होऊ शकते. आणि आपण जे अडकलेले काम असतात, खूप जण म्हणतात दादा मी खूप इंटरव्ह्यू देतो, खूप इंटरव्ह्यू द्यायला सगळे केले पण माझ्या जॉबचं काम नाही आलं, त्यांनी उद्या अवश्य बसा, तुमचं काम बरोबर होईल. पण कधी तुम्ही अभ्यास पण करा, सेवा पण करा, दोन्ही दवा आणि दुवा दोन्ही सोबत ठेवा. असं नाही की तुम्ही अभ्यासच नाही करणार आणि नुसतं वाचणार, त्याला महत्व नाहीये. दोन्ही करायचं. तुमचा आत्मविश्वास, खूप जणांना इंटरव्ह्यू मध्ये गेल्यानंतर आत्मविश्वास कमी असतो. आत्मविश्वास वाढण्यासाठी तुम्हाला देवीचा मंत्र जो आहे नवार्ण मंत्र म्हणू शकता, किंवा जय जयकार आहे उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी, यांनी पण आपल्याला एनर्जी येते, एक प्रकारची एनर्जी येते आपल्याला. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, उद्या अवश्य आपल्या जवळच्या केंद्रामध्ये चंडी यागाला अवश्य जा. कितीही उशीर झाला, काही झाला तरी पण लवकरात लवकर 10:30 पर्यंत आपण आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जावं. मन शांत ठेवून आपण चंडी याग आहे तो करावा, कोणाशी न बोलता. देवी आई साक्षात तुमच्या बाजूला बसली पाहिजे आणि तुमचं जे दर्शन आहे ते झालं पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांचरणी, देवी आई चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.